नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या अध्यायात तुम्ही शिकणार आहात Layout Menu. Layout मेनूची माहिती घेणार आहात. तर आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. लेआउट ऑप्शनला जाऊया. इथे नवीन नवीन घेऊया आपण. इथे नवीन पेज घेऊया. फाईलमध्ये जाऊन न्यूला क्लिक केलं, नवीन पेज आलं आणि हे जुनं काढून टाकू आपण. Don't save. Naveen page घेतलं आपण आणि आता लेआउट ऑप्शनमध्ये आलेलो आहोत. पेज लेआउटमध्ये यामध्ये सर्वात अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे Page size. इथे पेज लेआउटला येऊया आणि ही Page size हे पहिल्यांदा सांगणार आहे. जेव्हा तुम्ही कुठलंही डॉक्युमेंट बनवायला सुरुवात कराल तर पहिले तुम्ही Page size जरूर सेट करा. त्याला अनेक स्टाईल दिसत आहेत, अनेक प्रकारच्या साईज दिसत आहेत. तर ह्या सर्व साईजमध्ये सर्रास वापरली जाणारी आणि जास्तीत जास्त वापरली जाणारी A4 size आहे. त्यानंतर लीगल सुद्धा बऱ्याच प्रमाणात वापरली जाते, पण त्यासाठी त्या पेपरच्या साईज ज्या आहेत त्या आपण पाहिल्या पाहिजेत. टेक्स्ट 3 पेजेसमध्ये आलेले. तर चला पुढे जाऊ. ही सिलेक्टेड आहे पहा, A4 size selected आहे, त्याची ही 3 पेजेस झालीत. जर आपण ही A3 size वापरली, आपल्याकडे तो A3 साईजचा पेपर आहे, आपण त्याची साईज मोजली असेल तर आपल्याला A4 पेक्षा जास्त जर दिसत असेल तर आपण A3चा वापर करूया. A3 select केला, आता आपण A3 select केलं, हे पहा A3 page select केलं, पेज आलं, एक सव्वा पेज आले, फक्त सव्वा पेज असं समजा तुम्ही. तर आपलं A4 मधले 3 पानाचं डॉक्युमेंट इथे किती आलं, एक सव्वा पेजमध्ये आले, एक पेज आणि थोडं पुढं वरती. तर असा फरक पडतो कारण त्या A3 पेजची साईज मोठी आहे, A3 पेजची साईज मोठी आहे म्हणून हा फरक पडतोय. तर आता आपण असं पाहूया की जर तुम्ही साईज A3 केलेली आहे आणि प्रिंट करत असताना सवयीप्रमाणे A4 size केली, प्रिंट करताना सवयीप्रमाणे A4 size केली तर ते डॉक्युमेंट पूर्ण प्रिंट होणार नाही, त्यातला काही काही भाग डिलीट होईल आणि दोन पेजमध्ये ते डॉक्युमेंट तुम्हाला प्रिंट झालेलं दिसेल. तर ही अडचण येते. म्हणून तुमची पेपर साईज काय आहे त्याप्रमाणेच प्रिंट करताना पेपर साईज वापरली पाहिजे. म्हणजे तुम्ही डॉक्युमेंट करताना जी पेपर साईज वापरली तीच पेपर साईज तुम्ही प्रिंट करताना वापरा आणि त्याच साईजचा पेपर प्रिंटरमध्ये प्रिंटिंगला टाका, अन्यथा आपण ही साईज बदलून टाकूया, A4 करूया आणि आता मार्जिनला जाऊया. मार्जिनचे प्रकार पहा, हे नॉर्मल, नॅरो, मॉडरेट, वाईड इत्यादी असे प्रकार आहेत. परंतु याच्यात सगळ्यात जास्त वापरणारे प्रकार नॉर्मल आणि नॅरो मार्जिन असे दोन प्रकार सर्रास वापरले जातात. जर आपलं टेक्स्ट असं असेल, हे पहा, हे थोडं ह्या पेजवर समजा आणि आपल्याला दोनच पेजमध्ये बसवायचं असेल तर आपण नॅरो मार्जिन वापरू. आता इथे त्याहीपेक्षा थोडं जास्त आहे पेज म्हणून ते पुढे गेलं, पण आपलं टेक्स्ट समजा एवढं नाहीच आहे, हे दोनमध्येच बसलं. तर असे हे नॅरो मार्जिननी 3 2.5 ते 2.5 पेजमध्ये बसलेलं टेक्स्ट हे फक्त 2 पेजमध्ये बसलं गेलं. आता आपण हे मार्जिन परत एकदा नॉर्मल करूया. हे नॉर्मल केल्यानंतर आपले हे 3 पेजमध्ये गेलं, पहा हे 3 पेजमध्ये गेलं. तर असं हे मार्जिन तुम्हाला बदलता येतं आपल्या सोयीनुसार. असं वाटलं की आपल्याला हे दोनच पानात होईल, आपलं एक पान वाचेल, तर तुम्ही असं मार्जिन करू शकता. म्हणजे ते नॅरो मार्जिन केलं. हे नॅरो मार्जिन पहा कसे, लेफ्टला, राईटला, टॉपला आणि बॉटमला कमी कमी मार्जिन सोडलेलं आहे. तर असं हे मार्जिन आहे पहा. कस्टम मार्जिन आता पाहू आपण. ह्या कस्टम मार्जिनमध्ये तुम्ही एक गोष्ट करू शकता की समजा left margin, right margin, bottom margin तुम्हाला तसंच ठेवायचं असेल आणि टॉपला मात्र तुम्हाला काहीतरी करायचं असेल किंवा हेडिंग मोठं ठेवायचं आहे म्हणून मार्जिन जास्त पाहिजे असं वाटत असेल तर हेडिंगचं मार्जिन तुम्ही वाढवू शकता.
तर असं हेडिंगचं margin वाढू शकतं. हे पहा, हेडिंगचं margin वाढलं, प्रत्येक पेजवर वाढते, प्रत्येक पेजवर वाढलं. तर मी अंडू करतो म्हणा. तर असं तुम्ही करू शकता. पुन्हा मार्जिनला जाऊया आपण आणि कस्टम मार्जिनकडे जाऊया. आता कस्टम मार्जिनला हे पहा, इथे टॉप, बॉटम, लेफ्ट, राईट असं margin आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त इथं गटर म्हणून आहे. पहा की हे गटर margin, हे गटर margin काय आहे, तर तुम्हाला जर स्पायरल बाइंडिंग करायचं असेल तर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये लेफ्टला जास्त margin सुटलं पाहिजे, जेणेकरून ते आपलं टेक्स्ट स्पायरल बाइंडिंगमध्ये जाणार नाही. तर त्यासाठी तुम्ही गटरचा वापर करू शकता. तर ते पाहता मी गटर इथे वाढवलं, समजा 8 केलं आणि ओके केलं, तर हे पहा, हे गटरमुळे margin तुमचं वाढलं. म्हणजे लेफ्टला करायचं असेल तर लेफ्टला करा, राईटला करायचं असेल तर राईटला करा. आउटमध्ये ओरिएंटेशन आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. ओरिएंटेशनमध्ये आपण आपल्या डॉक्युमेंटची Position बदलू शकतो. आता जे आहे हे पहा, इथे सिलेक्टेड आहे, हे पोर्ट्रेट सिलेक्टेड आहे, तर हे पोर्ट्रेट डॉक्युमेंट आहे, आता सिलेक्टेड आहे. आपल्याला लँडस्केप करायचं असेल तर आपण याच्यावर क्लिक करूया आणि हे लँडस्केप झालं. आता लँडस्केपचा फायदा आपल्याला काय होतो माहिती आहे का? समजा आपल्या डॉक्युमेंटमध्ये Columns जास्त आहेत आणि पोर्ट्रेटमध्ये जर आपलं डॉक्युमेंट असेल तर ते कॉलम असे टेक्स्टच्या बाहेर जाते आणि मग त्याच्यासाठी दुसरं पेज वापरावं लागते. जर अशा केसमध्ये आपण जर लँडस्केप वापरलं तर कदाचित आपले कॉलम सगळे एका पेजवर येतील, म्हणजे ह्या अशा एका लाईनीमध्ये येतील आणि आपलं डॉक्युमेंट सुटसुटीत दिसेल आणि कमी पेज होतील, असंही होऊ शकतं. दुसरा मुद्दा इथे आहे की जर आपल्याला एखादी नोटीस काढायची असेल तर नोटीस शब्द मोठा वापरायचा असेल, अगदी बोल्ड आणि मोठ्या साईजमध्ये वापरायचा असेल आणि त्यात दिलेलं टेक्स्ट जे आपल्याला नोटीसमध्ये टेक्स्ट वापरायचं आहे ते सुद्धा मेसेज जो द्यायचा आहे ते सुद्धा मोठ्या स्वरूपात लिहावं लागतं, जेणेकरून थोडं लांबून पण वाचता यावं आणि ठळकपणे पाहणाऱ्याला दिसावं या उद्देशाने केलेलं असतं ते. आणि म्हणून हे लँडस्केप आपण वापरू शकतो अशा वेळी, जेणेकरून ते टेक्स्ट एका लाईनीमध्ये असं येऊ शकतं, दोन लाईनीमध्ये येऊ शकतं. आपलं टेक्स्ट किती असेल त्याच्यावर अवलंबून आहे आणि ते ठळकपणे दिसू शकतं. तर त्यासाठी पण आपण हे लँडस्केप वापरू शकतो. तर कॉलम्सवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे काही ऑप्शन्स दिसतात पहा. आणि आता हे सिलेक्टेड ऑप्शन आहे, हे 1 सिलेक्टेड आहे पहा, 2 3 लेफ्ट राईट आणि असं आहे. आता हे काय आहे ते पाहू आपण. आता 1च आहे ते. आपण एक पॅरेग्राफ सिलेक्ट करूया. हा पॅरेग्राफ सिलेक्ट केला, परत कॉलम्सला गेलो आणि मी आता 2 करतो. हे पहा, आपलं टेक्स्ट हे 2 कॉलममध्ये विभागले गेले. परत जाऊया, परत आपण 3 कॉलम करून पाहूया. ते सिलेक्टेड टेक्स्ट त्याच्यावरच क्लिक करूया, त्याचेच 3 कॉलम झाले पहा. त्यानंतर आपण असं करूया, लेफ्टला कमी आलं मग राईटला झालं. राईटला टेक्स्ट जास्त ठेवायचं असेल तर लेफ्ट ऑप्शन वापरा आणि लेफ्टला जास्त ठेवायचं असेल तर राईट ऑप्शन वापरा. हे पहा, लेफ्टला जास्त झालं, राईटला कमी झालं. मोर कॉलम्स, ह्या मोर कॉलम्समध्ये पहा तुम्हाला इथे आपण 3 कॉलमपर्यंतच पाहिलं, पण इथे जर तुम्हाला जास्त कॉलम हवे असतील ह्याच टेक्स्टचे तर आपण असं करूया, इथे 5 कॉलम करूया. तसंच तुम्हाला ही रुंदी, स्पेसिंग हे सुद्धा वाढवता येईल बरं का. तर हे 5 असं केल्यानंतर, नंबर ऑफ कॉलम्स 5 असं केल्यानंतर इथं प्रिव्ह्यू पण दिसतोय पहा. आपण इकडे पण क्लिक करूया, हे 5 कॉलम झाले. तर असं हे कॉलम ऑप्शन आहे. ब्रेक्स, पेज ब्रेक हे आपण पाहिलेलं आहे. मी कर्सर इथे आणला आणि आता मला फक्त एवढंच मला पेज 1 वर ठेवायचं आणि याच्या पुढचं दुसऱ्या पेजवर घालवायचं आहे. तर मी इथे गेलो, क्लिक केलं, पहा हे एवढंच ह्या पेजवर राहिलं आणि पुढचं ह्या दुसऱ्या पेजवर आलं. पहा, कॉलमसाठी मी हे टेक्स्ट पहिल्यांदा सिलेक्ट करतो आणि इथे जाऊन पहिल्यांदा 2 कॉलम करतो.
पुन्हा इथे ब्रेकला जातो आणि आता इथे सिलेक्शन काढतो. मला इथून एवढं टेक्स्ट आहे, ह्या पहिल्या कॉलममधलं हे एवढं टेक्स्ट जे सिलेक्ट केले ते ह्या दुसऱ्या कॉलममध्ये टाकायचे. तर मी इथे ब्रेक्सला गेलो आणि कॉलमवर क्लिक केलं. हे कॉलमवर क्लिक केल्यानंतर ते टेक्स्ट इकडे आलं. आपलं टेक्स्ट आहे, ह्या टेक्स्टमध्ये मी असं करतो या की मला इथून पुढचं टेक्स्ट हे पुढच्या ओळीमध्ये घ्यायचे. लक्षात घ्या की मला हा पॅरेग्राफ बदलायचा नाही, पुढच्या ओळीमध्ये घ्यायचे. आता मी कर्सर इथे ठेवला आहे आणि एंटर केलं तर माझा पॅरेग्राफ वेगळा झाला, पॅरेग्राफ वेगळा झाला. पहा, पण मला तो पॅरेग्राफ वेगळा नको, फक्त टेक्स्ट पुढच्या लाईनमध्ये गेलं पाहिजे. म्हणून मी काय करणार, इथे ह्या ब्रेक्समध्ये येणार आणि टेक्स्ट रॅपिंगमध्ये क्लिक करणार. हे पहा, पॅरेग्राफ बदलला नाही, फक्त टेक्स्ट इथून निघालेलं टेक्स्ट पुढच्या ओळीमध्ये आलं. आता आपण नेक्स्ट पेज हे ऑप्शन पाहणार आहोत आणि हे ऑप्शन पाहण्यासाठी मी हेडिंगचा वापर करणार आहे. हेडिंग इथे आणणार आहे आणि त्यासाठी इन्सर्ट मेनूमध्ये जातो आणि इथे मी हेडिंग टाईप करतो. MS Word असे हेडिंग टाईप केलं आणि आता मी इथे डबल क्लिक करतो, ते जाईल आणि माझं हे MS Word इथे हेडिंग दिसते. पहा, ह्या पेजला पण दिसते. आपल्याकडे तीनच पेजेस आहेत, ते तिन्ही पेजला हे हेडिंग दिसते आपलं. पहा, तर आता आपल्याला जे पाहायचे नेक्स्ट पेज, तर याच्यात आहे ना आपण सेक्शन करणार आहोत. तर ते सेक्शन करण्यासाठी मी असं करतो की इथे कर्सर आणतो शेवटच्या पेजवर इथे कर्सर आणला आणि इथे मी आता हेडिंग अप्लाय करणार आहे. कर्सर इथे जर ठेवलेला आहे ना, तर मी नेक्स्ट पेजवर क्लिक केले. नेक्स्ट पेज कुठलं, तर याच्यातलं ऑप्शन आहे ते, हे नेक्स्ट पेज, याच्यावर क्लिक केलं. याच्यावर क्लिक केल्यानंतर हे पहा, नेक्स्ट पेजवर हे आलं. डबल क्लिक केल्यानंतर हेडर सेक्शन 2 आलं इथे. आता इथे पहा, header section 1, header section 1, हेडर सेक्शन 1 म्हणजे पहिली जी 3 पाने आहेत त्याला हेडर सेक्शन 1 राहिलं आणि हे जे नवीन पेज झालं त्याला हेडर सेक्शन 2 आलं. कंटिन्युअस हे पाहण्यापूर्वी आपण इव्हन पेज ऑड पेज पाहूया. क्लिक केलं, हे इव्हन पेजला पुढचं टेक्स्ट गेलं पहा, इव्हन पेजला गेलं. इथून पुढचं मी इथे कर्सर ठेवला होता, इथून पुढचं टेक्स्ट पुढच्या नंबरला गेलं. ऑड पेजला गेलो, इथून पुढचं टेक्स्ट पुढे गेलं आणि इथून परत आपण ऑड पेजला गेलं तर परत हे टेक्स्ट मधलं पेज सोडून इकडे जाईल. हे असं ऑड इव्हन आपण पाहू शकतो. आता आपण लाईन नंबर्सवर येऊया. नन, नंबर काही नाही. कंटिन्युअस असं जर ऑप्शन क्लिक केलं आपण तर काय होईल, हे कंटिन्युअस नंबर आपण इथे क्लिक केलेलं नव्हतं म्हणून त्या टेक्स्ट सोडून आलं ते. इथे क्लिक करूया आणि कंटिन्युअस असं म्हणूया. आता ह्या पेजवर हे 5च लाईन आहेत म्हणून तिथं आलं. दुसऱ्या पेजवर जाऊया, इथे क्लिक करूया आपण, कंटिन्युअस हे ऑप्शन वापरू. तर हे पहा, इथून पुढे सगळे नंबर पडले आणि 39 नंतर इथे 40, इथे स्पेस राहिली, ह्या पेजवर स्पेस राहिली म्हणून तो 40वा नंबर पडला आणि हे पुढे कंटिन्यू झाले पहिले. तर हे कंटिन्यू आहे. एट इच पेज हे इथून एकने सुरू झालं. पहिले ह्या पहिल्या पेजवरून कंटिन्यू आलं होतं आपल्या इथं. इथे 39 मध्ये पहिल्या पेजचं 39 पर्यंत आलं, पण दुसऱ्या पेजला मात्र एकने परत सुरुवात झाली. हायफेनेशन. हायफेनेशन म्हणजे काय होतं माहिती आहे का, की ही एक लाईन आहे आणि ह्या लाईनमध्ये पहा, आता हे इथे अजून जागा आहे, अजून इथं 2 शब्द तरी बसले असते किंवा 3 शब्द बसले असते, पण हा शब्द 4चा असल्यामुळं तो तिथे न थांबता पुढच्या लाईनमध्ये आला. वाय आलं आणि इथे हायफेनेशन आलं, असं येऊ शकतं पहा.
याला हायपेन्शन म्हटलं जातं. तर अशा प्रकारे हे येतं. स्पेसिंग या ऑप्शनमध्ये आलेलो आहोत आणि मी इथे कर्सर आणला पहिल्या पॅराच्या सुरुवातीला, स्टार्टिंगला, आणि आता मी इथे वाढवतो पॅरा, इंडेंट वाढलं, लेफ्ट इंडेंट वाढलं. परत मी इथे कर्सर ठेवला आणि बिफोरमध्ये गेलो, हे वाढलं पहा, स्पेसिंग वाढलं इथे, पॅरेग्राफचं स्पेसिंग वाढलं. परत आपण इथे येऊया, परत ह्या पॅरेग्राफचं स्पेसिंग वाढलं. तर अशा प्रकारे हे स्पेसिंग आपण करू शकतो. आपल्याला अरेंज ह्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि त्यासाठी मला इन्सर्ट मेनूमध्ये जायला लागेल. इन्सर्ट मेनूमध्ये जाऊन मी शेप घेणार आहे आणि तो शेप इथे मांडणार आहे. तर आता हा कलर वापरला. आता आपले हे ऑप्शन्स ॲक्टिव्ह झाले पहा, हे बंद होते ऑप्शन्स, ॲक्टिव्ह झाले. तर हे पोझिशन इथे आलो आपण. आता पोझिशनला पहा, मी इथे क्लिक केलं तर हे इथे जिथे कुठं होतं तिथे ते इथे डॉक्युमेंट वर गेलं, बाकीचे ह्या याच्या शेवटच्या लाईनवरच आलं ते. तर अशा प्रकारे ते स्प्लिट झाले. आता आपण परत इथे जाऊ पोझिशनला. इथे काय आहे, Position in top left. Okay, हे पहा टॉप लेफ्टला आली पोझिशन ह्या शेपची आणि टेक्स्ट इथून सुरू झालं. जोपर्यंत शेप आहे तोपर्यंत असं इथपर्यंत झालं, ह्या लाईनपर्यंत, आणि नंतर परत इकडून सुरू झालं ते. पुन्हा आपण अजून पाहूया. इथे पहा, हे मध्ये आलं, नंतर हे राईटला गेलं, इथे आलो समजा, तर हे खाली आलं पहा. तर अशा प्रकारे ह्या टेक्स्टच्या पोझिशन आपल्याला बदलताना दिसतात. शेप आणि टेक्स्ट याच्या पोझिशन बदलताना दिसतात. तर हे झालं पोझिशनबद्दल. आणि आता रॅप टेक्स्टला येऊ. रॅप टेक्स्टला आपण हे आता पोझिशन बदलणे हे जे पाहिलं ना, तसंच आहे, तसंच आहे.
इथे जाऊया. आता आपण in the line with text असं ठेवलं तर पहा हे इथून सुरू होते टेक्स्ट आणि हे टेक्स्ट आपल्याला बदलणं जरा कठीण जाते, सरकत नाही आहे, हो की नाही. तर आता इथे जाऊया आणि स्क्वेअर याच्यावर क्लिक करूया आपण. स्क्वेअरवर क्लिक केल्यानंतर टेक्स्ट हे कुठेही सरकते पहा, याच्यामध्ये पण बसते, त्याप्रमाणे टेक्स्ट स्प्लिट होते आणि कुठे पण हलते ते. तर असा त्या स्क्वेअरचा उपयोग आहे. तसेच इतर ऑप्शन आहेत जे आता आपण अगोदर पाहिली पोझिशनच्या वेळेला, तशीच ऑप्शन आहे. तर असं आहे. आता आपण इथे येणार आहे ब्रिंग फॉरवर्ड. त्याच्यासाठी आपल्याला एक परत शेपमध्ये जावं लागेल. एक शेप घेऊया अजून. हा शेप घेतला आणि हा शेप आपण याला पण कलर देऊया. याला पण कलर दिला, हा कलर घेतला. तर आता पहा हा जो शेप आहे तो सिलेक्टेड आहे पहा आता. आणि आपण लेआउटमध्ये जाणार आहोत. तर आता आपण ब्रिंग फॉरवर्ड पाहण्याऐवजी पहिल्यांदा हा जर सिलेक्ट केला आहे तर सेंड बॅक असं पाहूया. सेंड बॅक हे ऑप्शन आहे, ते बॅकला गेलं पहा. आणि आता ते परत तो शेप आपल्याला फॉरवर्ड आणायचा आहे, तर इथे क्लिक करूया ब्रिंग फॉरवर्ड, ब्रिंग फॉरवर्ड. तर हा फॉरवर्ड आला. तर अशा प्रकारे सेंड बॅक आणि ब्रिंग फॉरवर्ड आहे. आता इथे सिलेक्शन पान असं आहे, परंतु त्याऐवजी आपण हे पाहणार आहोत अलाइनमेंट. अलाइनमेंट पाहायचं असेल, आता हे सिलेक्टेड आहे आपला, तर सेंटर अलाइनमेंट हे सेंटरला आलं. हे जे टेक्स्ट आहे किंवा पेज आहे त्याच्या सेंटरला आले. त्याच्यानंतर राईट अलाइनमेंट हे राईटला गेलं. आता आपण लेफ्ट अलाइनमेंट पाहू, हे लेफ्टला आलं. मिडल, मिडल म्हणजे हे पेज जे आहे त्याच्या मिडलला आलं ते.
बॉटम म्हणजे हे एकदम बॉटमला गेले पहा. तर अशा प्रकारे ती अलाइनमेंट आहे. आता आपण हा शेप परत हा शेप आपण इथे आणणार, दोघे जवळ आणणार, परत मगाशासारखे हे इथे आणले. आणि आता आपल्याला हे ग्रुप डिम आहे पहा, ते ॲक्टिव्ह नाही आहे आणि ते ॲक्टिव्ह करायचं असेल तर आपल्याला हे दोन्ही शेप सिलेक्ट करावे लागतील. आता एक तर आपण सिलेक्ट केलेलाच आहे, परंतु दुसरा सिलेक्ट करायचा असेल तर आपल्याला कंट्रोल प्रेस करून ठेवावं लागेल आणि याच्यावर क्लिक करावं लागेल. आता हे दोन्ही सिलेक्ट झाले. दोन्ही सिलेक्ट झाल्याबरोबर हे ग्रुप पहा ॲक्टिव्ह झालेले. तर हे ॲक्टिव्ह झाल्यानंतर आपल्याला grouping करायचं आहे याचं, म्हणून याच्यावर क्लिक करूया. आता हे दोन्हींचा मिळून ग्रुप झाला आहे, ते म्हणजे काय, तर आता आपण कुठेही कर्सर आणला तरी हे एकत्र फिरतायत कुठेही, तर म्हणजे हा त्यांचा ग्रुप झालेला आहे. आता हा ग्रुप झाल्यानंतर आपण रोटेटला येणार आहोत आणि रोटेट 90% हे पहा, लेफ्ट 90%, व्हर्टिकल, हॉरिझॉन्टल, असं सगळं हे झालं पहा, हे रोटेशन झालं. आता जर हे अनग्रुप करायचं असेल तर परत ग्रुपवर क्लिक करून अनग्रुप करू आपण, हे दोन्ही अनग्रुप होतील पहा, हे अनग्रुप झाले. आता आपल्याला ह्या सिलेक्ट पानवर जाऊया. सिलेक्ट पान वेगळं काही नाही आहे, याच्यात तुम्ही कुठले कुठले शेप वापरलेले आहेत ना ते फक्त इथे दाखवले जाते. हे पहा, हे रेक्टँगल त्यांनी सिलेक्ट केली, इकडे आपण क्लिक केल्यावर रेक्टँगल सिलेक्ट केला. आता आपण परत पाहूया ओव्हल, ओव्हलवर क्लिक केल्यावर हे सिलेक्ट झालं. तर हे पोझिशन दाखवते आणि हे काय आहे ते इथे दाखवते. एवढंच त्या सिलेक्ट पानचं महत्त्व आहे किंवा त्याचा उपयोग आहे. आजचा अध्याय इथे संपला. पुन्हा भेटू पुढच्या अध्यायात. धन्यवाद.